त्यांना चालू होती, पाऊस झाला तर होईल, पाऊस झाला तर होईल असं.
मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. काही वर्षापूर्वी मराठवाडा निजामाच्या राजवटीखाली होता. आपले निजामान आपल्या लोकांवर अन्याय करत होता, त्यामुळे लोक दुःखी होते. सर्वांनी मिळून निजामांविरुद्ध लढा दिला व मराठवाडा भारतात विलीन झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
Respected guests, headmaster, teachers, parents, and all my dear friends. My name is Gautami and I wish you all a very happy Marathwada Mukti Sangram Din. In conclusion, Marathwada Mukti Sangram Din is not just a date on the calendar. It's a legacy, a beacon of inspiration and a powerful reminder of the sacrifices made for the freedoms we enjoy today. Let us honor this day by fostering unity, celebrating our shared history, and working relentlessly towards creating a future where freedom, equality, and justice.
ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य झाला हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर वर्षभरांनी निजामशाहीच्या राजवटीमध्ये नागरिक स्वातंत्र्य झाले. तत्कालीन निजामशाहीच्या राजवटीमध्ये तेलंगणा, सध्याचा तेलंगणा, कर्नाटकचा काही भाग, महाराष्ट्रातील मराठवाडाचा समावेश होता. 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा स्वतंत्र झाला. तेव्हापासून 17 सप्टेंबर हा दिवस आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करत आहोत.
किती मोठा इतिहास आहे, सारे कशासाठी? तर हे महान भारताच्या अखंड तत्वासाठी. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग व माझे मित्रमैत्रिणींनो, प्रथम मराठवाडा मुक्त करण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिले त्यांना वंदन करून मी भाषणास सुरुवात करतो. कधी संपेल माझी गुलामगिरी?
माझे नाव अनुष्का आहे. आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. या दिवसाला मराठवाड्याच्या इतिहासातून खूप महत्त्व आहे. हा दिवस म्हणजे मराठवाड्यातील जनतेने आपल्या पूर्वजांनी मराठवाड्याच्या
आहे आणि अभिमान आहे, म्हणून तर उत्साहाने साजरा करू दिन मराठवाडा मुक्ती संग्राम. म्हणून तर उत्साहाने साजरा करू दिन मराठवाडा मुक्ती संग्राम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग व येथे जमलेले माझे बालमित्र, सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक
शुभेच्छा. आज 17 सप्टेंबर याच दिवशी आपला मराठवाडा निजामच्या जुलमी अन्यायाची राजवटीमुक्त झाली. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण मराठवाडा मात्र निजामच्या ताब्यात होता. हैदराबाद येथील निजामचा सेनापती कासिम रजवी यांचा सेनापती यांचा
संग्राम दिनाबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये पुरुषांबरोबर खांद्यास खांदे लावून असंख्य स्त्रियांनी आपले योगदान दिलेले होते. यामध्ये काही स्त्रियांना वीरमरण सुद्धा आले आहे. जिंतूर तालुक्यातील वाईच्या गीताबाई विनायकराव जाटफटकर, अक्कलकोट तालुक्यातील घोळगावच्या कोलतेबाई, श्रीमती यशोदाबाई त्रिराणी, विमलबाई मेलकोटे, श्रीमती ज्ञानकुमारी हेडा, उषा पांगरीकर आदी स्त्रियांनी झेंडा सत्याग्रहमध्ये सत्याग्रह, जंगल सत्याग्रहमध्ये सहभाग घेतला होता.
महाराष्ट्र आहे तर देशाची शान, महाराष्ट्र आहे तर देशाची शान, तर मराठवाडा आहे तर त्याचा अभिमान, तर मराठवाडा आहे त्याचा अभिमान.
17 September, we are celebrating Marathwada Liberation Day. First of all, I wish you very happy Marathwada Liberation Day.
निजामाच्या गुलामगिरीतून, राजवटीतून मुक्त झाला आणि म्हणून आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन.
आज 17 सप्टेंबर आहे. आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करीत आहोत. भारत स्वतंत्र झाला तरी 1947 साली मराठवाडा मुक्त झाला.
सप्टेंबर हा दिवस आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करीत आहोत. 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा निजामामुळे
साजरा करणार आहोत. थोर संतांचा इथे निवारा, त्याच निजामाचा बसला डेरा. क्रांतीची ही धगधगती ज्वाला, मराठवाडा सोडून निजाम पळाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Holi is colorful, Diwali is lightful. Holi is colorful, Diwali is lightful. Marathwada Liberation Day is beautiful. Marathwada Liberation Day is beautiful. Jai Hind, Jai Maharashtra.
नाव स्वराज कैलास आहे. मी इयत्ता दुसरी शिकतो.
सुमेरा जावेद शाह आहे. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवस आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 17 सप्टेंबर 1947 रोजी आपला
मुक्ती संग्राम दिन मोठा लढा उभारूनही निजाम शरण येत नाही व त्याने लोकांवरचे अत्याचार वाढवले. 13 सप्टेंबर 1948 रोजी पोलीस ॲक्शन सुरू झाली. मुख्य फौजा सोलापूरकडून घुसल्या. 15 सप्टेंबर 1948 रोजी औरंगाबाद ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर निजाम माघार घेऊ लागला. मराठवाडा मुक्ती संग्रामाला यश प्राप्त होऊन आज 77 वर्ष पूर्ण होत आहेत.
September is celebrated
5.
माझे नाव अलिजा बिलाल सय्यद आहे. आज 17 सप्टेंबर आहे. मी तुम्हाला दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज 17 सप्टेंबर 2025, आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. आज आपण आपल्या शाळेत झेंडावंदन करतो. काही वर्षापूर्वी निजाम आपल्या लोकांवर लई अन्याय करत होता. त्यामुळे सर्वजण मिळून निजामाविरुद्ध लढा दिला व
आसिफ शेख आहे. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. कासिम रजवी हा निजामाचा सेनापती, याने जनतेवर खूप अत्याचार केले. दुसऱ्या बाजूला मुक्ती संग्राम वेगात चालू होता. या लढ्याचे नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, रविनारायण रेड्डी या आणि अनेक नेत्यांकडे होते. मराठवाड्यात गावागावात मुक्ती संग्राम लढला गेला. यात जीवाची पर्वा न करता अनेक स्वातंत्र्यवीर पुढे आले. या स्वातंत्र्यवीरामुळे आज आपला मराठवाडा मुक्त आहे. जय हिंद, जय भारत.
म्हटले की आपण लगेच नाव विचारतो. मराठवाडा मुक्ती संग्राम आपल्या आपल्या आज्ञेवर सुरुवातच या ठिकाणी होते, कारण तो मराठवाडा मुक्ती संग्राम नसून हैदराबाद मुक्ती संग्राम आहे. 1724 ते 1948 अशी सलग 224 वर्ष आपल्या भागावर हैदराबादच्या निजामाची सत्ता चालू होती. मग हा निजाम म्हणजे कोण हे माहीत असले पाहिजे. त्यानुसार निजाम हे कोणा एका व्यक्तीचे नाव नसून ती एक पदवी आहे. दिल्लीच्या मोगल बादशाने आपल्या दक्षिणेचा सुभेदार मीर कमरुद्दीन खानाला निजाम उल मुल्क पदवी दिली होती. त्यामुळे त्याला निजाम म्हटले गेले. वास्तविक पाहता 200 वर्षात सात जणांनी निजामशाहीचा कारभार सुरू केला. त्यामुळे
आज आपण सर्वजण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे व आनंदाचा आहे. आजच्या दिवशी 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा निजामशाहीच्या राजवटीतून मुक्त झाला. हा संघर्ष मराठवाड्याच्या जनतेने मोठ्या धैर्याने केला. आता आता मी तुम्हाला शायरी सांगू इच्छिते. निजाम तोंड कशी पडला, मराठवाडा भारतात झाला. निजाम तोंड कशी पडला, मराठवाडा भारतात झाला. हजारो सलामी दिवसाला मराठवाड्याचा एक राष्ट्रीय सण झाला. मराठवाडा एक राष्ट्रीय सण. जय हिंद, जय भारत.
गोदावरी खोऱ्यातील लोकांचे लोकजीवन प्रतिबिंबित झाले आहे. यात
आपली जनता सहन करीत होती. या अन्यायाविरुद्ध स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मुक्ती संग्राम सुरू केला, परंतु निजाम शरण आला नाही. म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांनी 13 सप्टेंबर 1948 रोजी पोलीस कारवाई सुरू केली. मग 17 सप्टेंबर 1948 रोजी निजाम शरण आला आणि मराठवाडा स्वतंत्र झाला. तेव्हापासून 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो.
Liberation Day. Friend, we got independence from the British rule in 7 by the Nizam. In 7.
जय हिंद, जय भारत.
ओके, यानंतर प्रियंका चावटे, इयत्ता पाचवी.
कधी संपेल माझा स्वातंत्र्य यासारखे
मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे व आनंदाचा आहे. आजच्या दिवशी 17 सप्टेंबर 1947 रोजी मराठवाडा निजामशाहीच्या राजवटीतून मुक्त झाला. हा संघ
थोर संतांचा येथे निवारा, त्यात निजामाचा बसला डेरा. थोर संतांचा येथे निवारा, त्यात निजामाचा बसला डेरा. क्रांतीची ही धगधगती ज्वाला, मराठवाडा सोडून निजाम पळाला.
मध्ये तेलंगणा, सध्याचा तेलंगणा, कर्नाटकचा काही भाग, महाराष्ट्रातील मराठवाडाचा समावेश.
1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण तेव्हा संपूर्ण भारत देश स्वतंत्र झाला नाही. काळ भारताचे तेव्हा भारताचे मांगल्य गीत गात होतं.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या सर्व बालमित्रांनो, आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. मोठा लढा उभारूनही निजाम शरण येत नाही व त्याने लोकांवरचे अत्याचार वाढवले. 13 सप्टेंबर 1948 रोजी पोलीस ॲक्शन सुरू झाली. मुख्य फौजा सोलापूरकडून घुसल्या. 15
Our shared history and working relentlessly towards creating a future where freedom, equality and justice.
आदर सत्कार करायला पाहिजे होता 100%. पण त्या दिवशी गणपती विसर्जन किंवा काहीतरी कार्यक्रम होता आणि ती सुट्टी होती, त्यामुळं आपण 100% विसरलो. त्यांनी सांगितलं आणि मी केलं नाही किंवा मी माझ्या मनाने केलं नाही. त्यांचा काकाचा, काकूचा, उदल काकाचा या कामामध्ये सगळ्याचा माझ्या मार्गदर्शनात तकलीफ काढावं लागेल. पाठीमागचे 2-3 कामं चालू आहे, तेवढे कामं कंप्लीट झाले तर 100% शाळेला कुलूप राहील. पण शाळा ही आपल्या मुलांचं मंदिर आहे. जे तीन गोष्टी आम्ही मार्गी लावू, एवढं काकांच्या, काकूंच्या, उदल काकांच्या वतीने.
ज्यांना काही येत नाही त्यांना पण पुढच्या वेळेस पुढे आणावं अशी माझी इच्छा आहे.